Prabhakar Londhe, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण स्थळावर आलेलो आहोत. या ठिकाणी उपोषण करून अन्यायाचा एक नायनाट करण्याचं काम, अन्यायाचा प्रतिकार करण्याचं काम जिल्हाधिकाऱ्याकडून व्हावं म्हणून प्रत्येक कार्यकर्ता या उपोषण स्थळावर उपोषण करत असतो. हे उपोषण शहराचा विकास करण्यासाठी आहे. हे उपोषण कचरा डेपो शहराच्या किमान 15 ते 20 किलोमीटर हलवावा. श्वासनाचे आजार होतात आणि या कचरा डेपोमुळे बरेचशी रोगराई गणेशनगर भागापासून ते शहरात जास्तीत जास्त रोगराई वाढत असल्यामुळे हा कचरा डेपो हलवावा आणि 140 कोटी रुपये जे शहर विकासासाठी आलेले आहेत त्याचा वापर करावा. या अनुषंगाने शिवसेनेच्या शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादीच्या आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या आणि राष्ट्रीय भारतीय काँग्रेस यांच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी उपोषण चालू आहे. आपण उपोषण करताना विचारूया. या ठिकाणी सरफराज काजी आहेत आणि रवी वाघमारे आहेत. या दोघांना पण विचारायचं आपल्याला की नेमका आपला हेतू काय आणि आपल्याला न्याय का मिळत नाही. हे उपोषण कालपासून चालू आहे आणि खरं म्हणलं तर यांनी रस्त्यावरचे बी आंदोलन केले, मोर्चे काढले, उपोषण केले, तरीही न्याय मिळाला जात नाही. म्हणजे सरकार ही गेंडेच्या कातडीसारखं आहे हे यातून दिसून येत आहे. आपण त्यांना विचारूया नेमकं काय ते. सरफराजजी, कालपासून तुम्ही उपोषण चालू केलंय. या अगोदर आपण रस्त्यावरचं आंदोलन सुद्धा केलेले आहे. विविध आंदोलनं करून सुद्धा आपल्याला न्याय मिळाला जात नाही. नेमकं काय प्रकार?
नमस्कार. आज आपण बघतोय की उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये रस्त्यांची अवस्था, सांडपाणी घनकचऱ्याची व्यवस्था अतिशय बकाल होत चाललेली आहे आणि मागच्या काही वर्षापासून कचरा डेपोचा विषय प्रलंबित आहे. हे आपल्याला माहीतच आहे, आपण जाणताय. आपण आता बोललाय की गेंड्याची कातडी झाली आहे या प्रशासनाची आणि त्याच्यामुळे ते काही करायला तयार नाही आहेत. आणि लोकांची पण मानसिकता अशी आहे उस्मानाबादकरांची, धाराशिवकरांची, की लोक विचार करतात, त्यांची जबाबदारी करतील, आज ना उद्या करतील, अशा पद्धतीने त्यांनी कचरा डेपो जो हा विषय होता तो मागे 10 वर्षापासून याच्यावर कारवाई सुरू आहे, निवेदने देणे सुरू आहे, मोर्चे काढणे सुरू आहे, आंदोलन करणे सुरू आहे. परंतु यांना तुम्ही म्हटल्याप्रमाणे गेंड्याच्या कातडीचे हे प्रशासन आहे आणि यांनी कसलीही कारवाई त्या कचरा डेपोवर केलेली नाही. आणि ती कारवाई न केल्यामुळे आणि त्या कचरा डेपोचं जे विल्हेवाट लावायचं काम होतं, जे सेग्रिगेशन करायचं काम होतं, विलगीकरण करायचं काम होतं, ते कुठल्याही प्रकारे त्यांनी तिथं केलेलं नाही आहे. आणि त्यामुळे आज कचऱ्याचा ढीग नव्हे तर कचऱ्याचे डोंगर साचलेले आहेत, आपल्याला हे माहीत आहे. आणि डोंगर साचलेले असताना त्या कचऱ्याची विल्हेवाट न लावता त्या कचऱ्याला दररोज संध्याकाळी पेटवून दिलं जातं. हे जे भयंकर प्रकार तिथं केला जातो त्यामुळे शहरातील अर्धा भाग, पूर्ण निम्मा भाग जो आहे तो धुरामध्ये लोटला जातो. आणि तो त्याच्यामध्ये गणेशनगर येतं, खाजानगर येतं, तुमचा अर्धा पूर्ण शहराचा भाग येतो. मग मला हे सांगायचं की प्रशासनाला हे दिसत नाही का, प्रशासनाला हे कळत नाही का? दिसतंय, परंतु त्यांची काम करण्याची इच्छाच नाहीये. शहराला या संकटातून काढण्याची त्यांची अजिबात इच्छा नाही. त्यांची अशी धारणा झाली आहे की काही का होत नाही, लोकांना आजार होऊ द्या, लोकांना दम्याचे त्रास होऊ द्या, लोकांना TB होऊ द्या, पण प्रशासन त्याच्यावर काहीही करणार नाही, अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे.
तर रवीजी, सरपंच म्हणतात की बाबा ह्या शासनाची जी धारणा आहे ती धारणा काम करण्याची नाही. आज तुम्ही वर्षभर झालं लढता, महाविकास आघाडीच्या वतीनं वर्षभर लढता आपण, पूर्ण शहराचे रस्ते उद्ध्वस्त झाले, घरात पाणी शिरलं, तुमच्या वार्डामध्ये अक्षरशः त्या नाल्या आणि नाल्या खराब झाल्यामुळे पावसाळ्यामध्ये अक्षरशः पाणी शिरलं, त्या पाण्यामधून आळ्या सुद्धा शिरल्या, तरी सुद्धा नगरपालिकेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय. का केलंय, काय कारण आहे त्याचं?
त्याचं कारण असं आहे की नगरपालिकेमध्ये जे गुत्तेदार आहे साफसफाई करणारा तो आहे साताऱ्याचा. त्यांना हा टेंडर दिलेला आहे. तो माझ्या अभ्यासाप्रमाणे त्यांना महिन्याला 70 लाख रुपये नगरपालिका देते साफसफाई करण्यासाठी. आणि गेले 2 ते 3 महिने झालं त्यांच्याकडे सफाई कामगारच नाही, त्यांचे पेमेंट दिले नसल्यामुळे. आणि ह्या नगरपालिकेचे जे सीओ आहेत, सीओ मॅडमला आम्ही वारंवार निवेदन दिले. पहिल्या कलेक्टरनं तर असं सांगितलं की जो व्यक्ती इथं काय चुकीच्या गोष्टी करतो त्याच्यावर गुन्हे दाखल करा, ओबासी साहेबांनी सांगितलं होतं, तरी पण मॅडमनी कुठला गुन्हा दाखल केला नाही.
त्याच्यानंतर ह्या कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन द्यायला गेलो की जर ह्याच्यावर कुठली कारवाई झाली नाही तर आम्ही उपोषणाला बसणार. स्वतः कलेक्टर साहेब म्हणले की मी आल्या आल्या डम्पिंग ग्राउंडवर गेलतो, कचरा डेपोवर गेलतो आणि तिथली परिस्थिती मला माहीत आहे. मग त्यांना माहीत असताना निवेदन दिल्यानंतर कमीत कमी आम्ही 15 दिवसांनी आज उपोषणाला बसलो. तर 15 दिवसात कुठलीच कारवाई झाली नव्हती. 15 दिवसांनी आज उपोषणाला बसलो. आज आमचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशीही नगरपालिकेचा कुठला कर्मचारी इकडे फिरकला नाही ना कलेक्टर साहेबाचा कुठला कर्मचारी इकडे फिरकला नाही. आणि हे त्यांची इच्छाशक्तीच नाही की कुठलं काम करावं आणि कुठल्या कामाला स्थगिती द्यावी, ह्यांना कुठल्याच गोष्टीचा समज नाही. हे सरकार जे आहे हे फक्त स्थगिती सरकार आहे, काम करायची इच्छा ह्या सरकारला नाही.
तुम्हाला एक 7 दिवसामध्येच आम्ही काम करू असं एक पत्र दिले त्यांनी. 7च दिवसामध्ये कचरा डेपो या ठिकाणाहून आपण स्थलांतरित करू आणि शहरामधल्या 140 कोटी रुपयाचे कामं आम्ही तात्काळ सुरुवात करू अशा पद्धतीनं काल गुरव साहेबांनी सुद्धा सांगितलं की निविदा काढल्यात, पण शिव मॅडम म्हणतात की 140 कोटी रुपयाची निधी होता तो रद्द झालाय. तर नेमकं काय घोटाळा काय आहे?
त्याचा घोटाळा असा आहे की ह्याच्यात कुणाला जगवायचं आणि जनतेला मारायचं, गुत्तेदाराला जगवायचं आणि जनतेला मारायचं, फक्त एवढंच त्यांचा एक ध्यास आहे. गुत्तेदारानं 16% अबाव टेंडर भरले, 140 कोटीचं टेंडर आहे, तर त्याला 16% जर ऍड केलं तर ते टेंडर माझ्या मतानं जवळजवळ 140च्या 156 कोटीच्या आसपास जाईल.
म्हणजे 16% कशाचे ऍड केले?
16% जे आहेत टेंडर प्रक्रिया करत असताना एस्टिमेट रेटच्या पुढे जाऊन मला ते टेंडर परवडत नाही 140 कोटीला, त्याच्या पुढे जाऊन मला 16% एक्स्ट्रा पैसे द्या असं गुत्तेदाराचं म्हणणं आहे.
असं
आणि त्यानं ते टेंडर भरलं आणि दुसऱ्याला कोणाला टेंडर भरू दिलं नाही. आणि त्याच्यामध्ये नगर उत्थानमधनं असल्या कारणाने नगरपालिकेला त्या 30% वाटा आहे.
30% कशाचा वाटा?
30% नगर उत्थानमध्ये नगरपालिकेने पैसे भरायचे असतात.
बर, हा.
तर ह्या समजा घोटाळ्यामध्ये त्यांनी वर टेंडर केले पण त्याला वर्क ऑर्डर दिलेलं नाहीत. आणि ते जवळजवळ आता मला आता स्थगिती सरकार म्हणजे सरकार प्रत्येक कामाला वर्क ऑर्डर करायचे, टेंडर करायचे, परत स्थगिती करायचे, परत त्यांचे टक्केवारी ठरणार, परत ते काम करायचं का नाही हे नाही ठरवणार.
टक्केवारी कोणाची आहे?
आता टक्केवारी समजायलाच माहित आहे.
दोन बोक्याने टक्केवारीच्या वादामध्ये शहराचा विकास रखडला अशा पद्धतीचं तुम्ही आंदोलनात बोलला होता गेल्या वेळेस.
कोण कोण मागते?
दोन बोक्याच्या वादामध्ये शहराचा विकास रखडला.
100% बरोबर आहे.
कोण बोके आहेत ते दोन?
आता बघा तुम्ही समजा पत्रकाराला माहित आहे, पहिले पालकमंत्री असतील नाही तर तुळजापूरचे आमदार असतील, यांच्या दोघांच्या भांडण नुसते स्थगितीच आहे.
साहेब, ह्या बोक्याच्या नादानं किंवा राजकारणामध्ये आपण निवडून दिलेले माणसं, सर्वसामान्य मतदारांना निवडून दिले विश्वास ठेवून की ही लोकप्रतिनिधी उद्या आमच्या शहराचा विकास करतील, आमचं शहर शुभलाम शुफलाम शस्यश्यामला प्रगतिशील, पाणी, नळ, रोड हे चांगल्या पद्धतीनं शहर बनल आणि प्रगतीपथाकडे नेलं जाईल असा विश्वास ठेवून आपण यांना निवडून दिले. पण यांनी टक्केवारी मिळवण्यासाठी किंवा कमिशन मिळवण्यासाठी शहराची जर वाट लागत असेल तर तुमचं काय मत आहे?
नाही, मुळात मुद्दा असा आहे की काय खायचं, किती खायचं, हा, आणि म्हणजे तेही खायचं, त्याच्या खालची माती खायचं, असा प्रकार सध्या दिसून येतो. कारण शहरामध्ये ज्या पद्धतीने रस्त्यांची, अंतर्गत रस्त्यांची वाट लागलेली आहे, लोक ऍक्सिडेंट होऊन मरत आहेत, लोक अपंग होत आहेत, लोक घसरून पडल्यामुळे कितीतरी दिवस बेडवर अंथरुणावर खिळून राहत आहेत. त्यांचे उद्योग, त्यांचा व्यवसाय, त्यांचे जे काही नोकरी असते त्याच्यापासून त्यांना लांब राहावं लागतं. मग अशी परिस्थिती हे दिसत नाही का लोकप्रतिनिधींना? हे दिसत नाही का प्रशासनाला ह्या गोष्टी दिसत नाहीत का?
कमरेचे आजार व्हायले, कमरेचे आजार होते, पाठीचे.
प्रशासनाला ह्या गोष्टी दिसतात, परंतु त्यांचा छळ कायम चालू ठेवायचा हेच बीजेपी सरकारचं धोरण आहे.
वाघमारे साहेब, भोसले हायस्कूल पासून ते सेंट्रल बिल्डिंग पर्यंत पुरुष एनरोल कुठेही करू शकेल, पण महिलाला एनरोलसाठी जागा सुद्धा नाही. नगरपालिकेचा हा गलथान कारभार. शिव मॅडम ही महिला आहेत, महिला असून जर महिलासाठी टॉयलेट नसेल, संडास बाथरूम नसेल, शहरामध्ये लाईट नसेल, रोड नसेल, खड्डे खराब, रस्ते खराब, खड्डा रस्त्यात का रस्ता खड्ड्यात अशी परिस्थिती झाली. या बाबतीमध्ये, या शिवच्या बाबतीत तुमचं मत काय आहे?
जनतेने ठरवायचं की आता यांनी काय करायचं. आणि पहिले खराब होते म्हणून दुसरे आले, दुसरे त्यांच्या पुढचे निघाले, अशी गत झालेली आहे सध्या. आणि जिथं काम करायची गरज नाही तिथं काम करायचे, जिथं गरज आहे तिथं काम करायचे नाही. तर आपण बसलेला रस्ता आता नुकताच झालेला आहे महिन्याखाली, आणि तिथं आंदोलन झाले, एक व्यक्तीचा जीव गेला तरी पण तिथला रस्ता झालेला नाही. इच्छाशक्ती कुणाच्या कशा आहेत हेच कळत नाही आणि जनता गप बसून सहन करते. त्यामुळं हे तसंच आमच्यावर इंग्रजासारखं लादल्या गेल्यासारखं झालेला विषय आहे.
मला असं वाटायला बरं का, एक पत्रकार म्हणून, ओमराजे निंबाळकर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आहेत आणि त्यांचेच चुलत बंधू भाजपाचे तुळजापूरचे आमदार आणि धाराशिवचे नेते आहेत. या दोघांच्या वादामध्ये शहराचा विकास रखडतोय असं वाटत नाही का?
मुद्दा असा आहे की तुम्ही आज आम्ही जे आंदोलन करतोय ते आंदोलन कशासाठी करतोय आम्ही?
शहराच्या विकासासाठी, गोरगरिबाच्या जनतेच्या हितासाठी.
ते मुद्दा एकदम दोन मुद्दे आमचे स्पष्ट आहेत. एक आहे अंतर्गत रस्ते आणि दुसरा आहे कचरा डेपो दुसरीकडे वर्ग करणे. दोनच मुद्दे आहेत. मुद्दा एक आहे की अंतर्गत रस्त्याचे जे टेंडर आहेत ते पूर्ण प्रोसेस झाली होती, फक्त वर्क ऑर्डर देणे बाकी. मग ह्याच्यात नेमकं काय टेक्निकल गोष्टी घडल्या, नेमकं काय कोणाचं त्याच्यात हितसंबंध होते, हा विषय वेगळा आहे. आम्हाला मला आत्ता त्या खोलात जायचं नाही. मी ज्या अर्थी आज उपोषणाला बसलोय त्या अर्थी माझी मागणी एवढीच आहे की यांनी तात्काळ वर्क ऑर्डर द्यावी आणि कचरा डेपो दुसरीकडे स्थलांतर करावा. माझा विषय संपला, माझं आंदोलन संपलं. मला बाकीच्या विषयाशी काहीही घेणं देणं नाही. मी उस्मानाबाद धाराशिव शहराचा एक साधारण नागरिक आहे आणि माझी आतून एक तळमळ आहे की माझ्या शहरामध्ये किंवा माझ्या शहरावर जो अन्याय अत्याचार वर्षानुवर्ष होत आलेला आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे ना. अहो, तुम्हालाच प्रतिनिधी म्हणून आम्ही किती वर्ष निवडून द्यायचं, किती दिवस तुमच्यावर विश्वास ठेवायचा आणि प्रत्येक वेळेस आमच्यावर असाच अन्याय, असाच अत्याचार, मग हे थांबायला नको का? तुम्हाला काय वाटतं, हे थांबायला नको का?
थांबलं पाहिजे, थांबलं पाहिजे शहराचा विकास झाला.
कारण आज तुम्ही बघा, आज आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणचं शहर आहे. अहो, नशिबान आहेत आपण. आपली एकेकाळ मौजे धाराशिव ग्रामपंचायत होती, त्याचा डायरेक्ट जिल्हा झालेला आहे हा.
बरोबर,
मग त्याला आज आपण किती सांभाळायला पाहिजे, सांभाळायला नको का? आपण काय करतोय नेमकं? आपण नेमकं उलट करतोय. आपण त्या ग्रामपंचायत पेक्षाही वाईट अवस्था आज ह्या शहराची करताय.
शहराचे. रवीजी, ही फोन बंद करा. हे खासदार साहेबांनी मागच्या मला वाटतं काल 2-4 दिवसापूर्वीच कीर्ती किरण पुजार जिल्हाधिकारी साहेब यांना खडसावलं, त्यांनी जबरदस्त खडसावलं. तुम्ही कुणाचा ऐकून हा विकास रखडला गेला, काय नेमकं आहे? कुणाचं ऐकावं आणि कुणाचं न ऐकावं? शहराचा विकास रखडतोय. ज्यांनी आम्हाला मतदान केले त्या लोकांचं वाटोळ व्हायले, त्यांना आम्ही सोयी सुविधा पुरवू शकत नाहीत. तुम्ही प्रशासकीय जिल्हाधिकारी आहेत, कुणाचं नेमकं ऐकता आणि नेमकं का हा विकास रखडला जातोय? अशा पद्धतीनं खासदार साहेबांनी खडसावलं आणि सांगितलं, याद राखा, ह्याच्या पुढे जर असा प्रकार झाला तर मग मी वेगळ्या भाषेमध्ये बोलेन असं म्हणाले. नेमकं खासदार साहेबाला काय म्हणायचे आणि खासदार साहेबांना हे म्हणायची वेळ का आली, कोण अडवतंय, काय कारण आहे? तुम्ही शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून बोला स्पष्ट.
खासदार साहेबांनी बैठक बोलवली होती. बैठकीला त्यांना बाकीच्या लोकांना उशीर झाला आणि खासदार साहेब लवकर गेले.
बरं
आणि मला त्यातला काय मला जास्त माहिती पण नाही, तरी पण मला म्हणजे असं न्यूज चॅनलवर बघितलं मी की ते काहीतरी विषय झाला, नियमाचा काहीतरी विषय होता, त्यामुळे खासदार साहेबांनी त्यांना थांबवलं.
बर बर. मग शहराच्या विकासासाठी काय बोलले नाहीत का खासदार साहेब?
तेवढं काय मला डीपमध्ये माहित नाही बरोबर.
बरं, तुम्हाला भेट दिली खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी बी भेट दिली, कैलास पाटील साहेबांनी.
हो, ठीक आहे.
काय म्हणले ती, काय म्हणले?
लवकरात लवकर मागणी करावी एवढी त्यांची इच्छा आहे हा विषय.
कलेक्टर साहेबाला बोलले हा विषय?
कलेक्टर साहेबाला बोलले असते 100%.
कलेक्टर साहेबांनी काय तुम्हाला उत्तर वगैरे दिलं? त्यांनी काय विचारणा केली का?
नाही नाही काय.
अजून कसली विचारणा केली नाही? 2 दिवस झालं तरी विचारणा केली. आता तुमची मागणी काय नेमकं?
जोपर्यंत आमचा कचरा डेपो हलणार नाही इथून, तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर ठामच आहोत.
ही कचरा डेपो झालं, पण 140 कोटी रुपयाच्या
140 कोटीचा पण तोच विषय, जोपर्यंत दोन्ही विषय मार्गी लागणार नाही तोपर्यंत आम्ही
140 कोटीचं काय म्हणणं आहे तुमचं?
140 कोटीचे काम मला मंजुरी द्यावी, लवकरात लवकर काम चालू व्हावं आणि शहराला त्या सुटका द्यावी.
म्हणजे लोकांना टेंडर देऊन कामाला सुरुवात करावी, वर्क ऑर्डर देऊन. आता ही पैसे आहेत का? पण इथे पैसे आहेत का गेले?
त्याच्यावर ऑर्डर निघणारच नाही ना सध्या, आता फाईल मध्येच असते सगळी.
हा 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 म्हणजे पैसे असल्याशिवाय वर्क ऑर्डर दिलेली नाही आणि जोपर्यंत कचरा डेपो आणि शहरामध्ये 140 कोटी रुपये खर्च जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत तुमचं आंदोलन चालू, म्हणजे वर्क ऑर्डर मिळेपर्यंत है ना काम चालू आहे.
काम चालू आहे.
तर हे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे युवा शहर प्रमुख आहेत का? युवा शहर प्रमुख आहेत. आणि समोरच आपल्या काजी साहेब आहेत, सरफराज काजी, की ज्यांनी राहुल गांधी सोबत मला वाटतंय 2022 ते 2023 पर्यंत भारत यात्रेमध्ये सहभाग होऊन देशाचे हित जपण्यासाठी अत्यंत अंतकरणातून काम केलेलं आहे. आणि तीच भावना माझ्या जिल्ह्याचं एकही माणूस श्वासनाच्या आजारानं दगावला नाही पाहिजेत आणि या कचरा डेपोमधून जी दुर्गंधी बाहेर येते त्यातून श्वसनाचे आजार व्हायलेले आहेत, आरोग्य धोक्यात येलेलं आहे, पूर्ण जिल्हा धोक्यात आहे. हा कचरा डेपो हलवावा हा एक मुद्दा आणि 140 कोटी रुपये हे शहर विकासासाठी वापरावे आणि वर्क ऑर्डर देऊन काम सुरू होत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार असे रवी वाघमारे म्हणाले. तर बघूया या उपोषणाचा शेवट कशा पद्धतीनं होईल आणि जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार साहेब नेमकं या उपोषणावर कोणता तोडगा काढतेत ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि धाराशिव जिल्ह्यासाठी, शहरासाठी अन्यायाचा प्रतिकार करणारे आणि विकासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.